लाठीबाई योजना लागू केलेली आहे दुसरीकडे आदित्य ठाकरे यांचं म्हणणं आहे महाविकास आघाडी सरकार आल्यावर ती रक्कम दुप्पट कर मला तेच कळत नाही म्हणजे मी परवा संजय राऊत म्हणाले की तीन हजार तीन हजार रुपये आम्ही क्रेडिट करू एकदा तुम्ही म्हणता की तिजोरी रिकामी आहे मग दीड हजार रुपये हे कुठनं देणार असा प्रश्न विचारला आणि एकदा तुम्ही म्हणता की आम्ही तीन हजार क्रेडिट करू नेमकं काय करत का आहे तुम्हाला योजना आवडली आहे तुम्हाला योजना नाही आवडली आहे मला वाटतं याच्यामध्ये त्यांच्या मनात कन्फ्युजन आहे की आपण काय प्रतिक्रिया द्यायची त्यामुळे हा सगळा गोंधळ आहे तो महाविकास आघाडीमध्ये आपण गेले दिवस काही दिवस बघतोय त्याच गोंधळाची ही दिसते आदित्य ठाकरेंचं असं म्हणणं आहे की कोस्टल रोड प्रकल्प को जो आहे तो सुरू झाल्यानंतर आम्ही होर्डिंग लावू देणार नाही आमचं सरकार आल्यानंतर होर्डिंग मुक्त मुंबई आम्ही करू आणि नवीन पॉलिसी आणू आतापर्यंत पंधरा वर्ष तुमच्याकडे महापालिका होती तुम्ही झक मारली त्यावेळे ही होर्डिंग तुम्हीच दिली ना आज कुठलं होर्डिंगचा पुळका आलाय आतापर्यंत होर्डिंगच्या परमिशन कोणी दिल्या महापालिकेने दिल्या सगळ्या परमिशन दिला ना मग तेव्हा पंधरा वर्षात का ना पॉलिसी बनली होल्डिंगची त्यामुळे हे सगळं निवडणुकीच्या पुरतं आदित्य ठाकरेंच चाललेलं आहे याच्यामध्ये चा काय अर्थ नाहीये आतापर्यंत किती होल्डिंगला इलिगल होल्डिंग होत्या आणि महानगरपालिका तुमच्या हातात होती तेव्हा किती होल्डिंग वर कारवाई केली याचं उत्तर पहिले तर मग बाकीची बोलणं त्यांनी बोलावं तो आए में आए। जी आए। तो मला वाटत डॉक्टरांचा सुरक्षा ही खूप महत्वाची आहे कारण शेवट आपल्याला सगळ्यांना जीवदान देणारे ते आहेत आपल्या आडे येणारे ते आहेत त्यामुळे त्यांच्या सुरक्षेची विशेष काळजी ही सगळ्यात हॉस्पिटल आहे काल आदित्य ठाकरेंनी दहीहंडी सरावाला भेट दिली आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की यंदा विधानसभेची वरळी विधानसभेची दहंडी आम्ही वरळीतल्या नागरिकांच्या समस्या सोडल काल दहंडी सरावाशी भेटला सगळेच जातात मीही काल गेलो होतो काय नवीन नाहीये आज अजित पवार यांच्या यात्रेमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी काळजींडी दाखवले कसं पत्र मारुतीमध्ये अवघड नाहीये मला वाटतं तेच उत्तरं देतील त्यांची मी तिथे उत्तरं देईल महाविकास आघाडीत तर मी नाहीये मी नाहीये त्यामुळे त्यांची उत्तरं ते देतील आम्ही आमचा अजेंडा घेऊन पुढे जाणार आहोत आमचा अजेंडा विकासाचा आहे लोकांच्या समस्येचा आहे तो आम्ही घेऊन जाणार आहात घेऊन जाणार बाकी ज्यांना भांडायचं तुम्ही आपापसात भांडाव अतिशय चांगला प्रचार सुरू आहे उत्तमरित्या प्रचार चालू आहे लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद आहे लोक या दोन्ही आघाड्यांना कंटाळलेली आहेत आणि लोक सन्मान्य राजसाहेबांकडे आशेचा किरण म्हणून अख्खा महाराष्ट्र बघतो संभाजी भिडे म्हणतात की मराठा महाराष्ट्राची गरज नाहीये त्यांना देश चालवायचा आहे वक्तव्य खूप मोठी माणसं पहिला दौरा भेट घेतलेली आहे ते उद्धव ठाकरेंवर तिथे टीका करताना पाहायला मिळत आहे कुठंतरी त्यांची नाराजी पाहायला मिळते आहे इंडिया आघाडीला आम्ही पाठिंबा दिला मात्र जो वाटा आहे मिळाला असं आहे की उद्धव ठाकरेंनी खूप लोकांना फसवलेलं आहे त्यातला लेटेस्ट व्हर्जन आहे कपिल पाटील पण प्रश्न असा आहे की तिसऱ्या आघाडीची जी चर्चा होते त्यामध्ये त्यांनी काल भेट देखील आहे कल्पना नाही मी त्या भेटीच्या वेळा नव्हत राज वीस तारखेपासून सुरू होतोय कशा पद्धतीने की आता विदर्भाचा दौरा आहे विदर्भामध्ये सगळ्या विधानसभेचा ज्या पासष्ट मला वाटतं विधानसभा आहेत त्याचा आढावा साहेब घेतील कोण उमेदवार आहेत कोण इच्छुक आहेत त्याची चाचपणी करतील आणि त्या दौऱ्याच्या दरम्यान तुमच्याशी बोलतीलच